कुलगाव बदलापूर नगरपरिषद आणि शहरवासियांसाठी अत्यंत अभिमानाची व प्रेरणादायी बातमी असून नगरपरिषद अग्निशमन दलाचे मुख्य अग्निशमन अधिकारी दामोदर वांगड यांना देशाच्या सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त महामहिम राष्ट्रपती महोदयांकडून प्रतिष्ठित राष्ट्रपती गुणवंत सेवा पदक जाहीर करण्यात आले आहे. हा सन्मान आज पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी घोषित करण्यात आला असून अग्निशमन सेवेतील त्यांच्या दीर्घकालीन, निष्ठावंत, धाडसी व उल्लेखनीय कार्याची दखल म्हणून हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. दामोदर वांगड यांनी आपल्या सेवाकाळात औद्योगिक आगे, भीषण स्फोट, रासायनिक दुर्घटना, नैसर्गिक आपत्ती, पूरस्थिती तसेच विविध आपत्कालीन बचाव मोहिमांमध्ये स्वतःचा जीव धोक्यात घालून नागरिकांचे प्राण व मौल्यवान मालमत्ता वाचविण्यासाठी अतुलनीय धैर्य व तत्परतेचे प्रदर्शन केले आहे. प्रसंगावधान, अचूक निर्णय क्षमता आणि धाडसी नेतृत्वगुण यामुळे अनेक वेळा गंभीर परिस्थिती नियंत्रणात आणण्यात त्यांना यश मिळाले आहे. आधुनिक अग्निशमन तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर, जवानांचे नियमित व अद्ययावत प्रशिक्षण, शिस्तबद्ध कार्यपद्धती आणि वेळेवर निर्णय घेण्याची कार्यसंस्कृती त्यांनी अग्निशमन दलात रुजवली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली कुलगाव बदलापूर अग्निशमन दलाची कार्यक्षमता लक्षणीयरित्या वाढली असून आपत्कालीन घटनांवर प्रतिसाद देण्याचा कालावधी कमी झाला आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये अग्निशमन दलाबद्दल विश्वास व सुरक्षिततेची भावना अधिक दृढ झाली आहे. प्रशासनाशी सुसंवाद, पोलीस व आरोग्य यंत्रणेसोबत समन्वय, आपत्ती व्यवस्थापनाचे नियोजन तसेच नागरिकांसाठी जनजागृती कार्यक्रम राबविण्याला त्यांनी विशेष भर दिला. आग प्रतिबंधक उपाययोजना, सुरक्षा प्रशिक्षण आणि मॉक ड्रिल्समुळे संभाव्य दुर्घटनांचे धोके कमी करण्यास मोठी मदत झाली आहे. त्यांच्या नेतृत्वामुळे अग्निशमन सेवेचा दर्जा केवळ तांत्रिकदृष्ट्या नव्हे, तर सामाजिक विश्वासाच्या दृष्टीनेही उंचावला आहे. कुलगाव बदलापूर नगरपरिषद अग्निशमन दलाच्या इतिहासात प्रथमच एखाद्या अधिकाऱ्याला राष्ट्रपती गुणवंत सेवा पदकाने सन्मानित करण्यात आले असून ही बाब संपूर्ण नगरपरिषद, अग्निशमन दलातील सर्व अधिकारी, कर्मचारी आणि शहरवासियांसाठी गौरवास्पद आहे. हा सन्मान भविष्यातील पिढ्यांसाठी प्रेरणास्थान ठरणारा असून सार्वजनिक सेवेत प्रामाणिकपणा, धैर्य आणि समर्पणाचे महत्त्व अधोरेखित करणारा आहे. या ऐतिहासिक व अभूतपूर्व सन्मानाबद्दल दामोदर वांगड यांचे सर्व स्तरातून मनःपूर्वक अभिनंदन करण्यात येत असून त्यांच्या पुढील सेवाकार्यास यश, आरोग्य व दीर्घायुष्य लाभो अशा सदिच्छा व्यक्त करण्यात येत आहेत.